Hello, welcome to my new vlog. तर तुम्हाला माहितीच आहे आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत, त्यामुळे मी काही गोष्टी घ्यायला बाजारात गेले होते. म्हणजे मिरची, लिंबू, आलं, काकडी, टोमॅटो, फ्लावर, कोबीची भाजी, कोथिंबीर, एक मग काहीतरी मी घेतला होता आणि प्लास्टिक बॅग, कॅरी बॅग आपल्या कचऱ्यासाठी, कढीपत्ता, हे सगळं घेऊन घरी आले. सकाळी गेले होते गोराई मार्केटला. इथेच आहे गोराईचं मार्केट, इथे माझ्या घराच्या खालीच आहे. फार लांब जायची गरज नाही आणि फ्रेश भाज्या मिळतात. सकाळच्या थोड्या महाग असतात, संध्याकाळच्या एकदम स्वस्त असतात. आणि त्याच्यानंतर ही आमची ताई आहे, म्हणजे विवेकची बहीण, माझी नणंद. ती एकदम चांगले पोहे बनवते. म्हणजे तिच्या हातचे पोहे आणि चहा पुण्यात आम्ही गेलो की म्हणजे ठरलेलं आहे की तिने पोहे बनवायचे आणि चहा बनवायचा. बाकीच्या पण सगळ्या गोष्टी अर्थातच ती चांगल्या बनवते आणि तिचं सगळं स्पेसिफिक असतं, असंच पाहिजे, असाच बारीक कांदा पाहिजे आणि ती तिला हवं तसं सगळं पाहिजे असतं, तरच तिचं ते छान होतं आणि तिला ते लागतं म्हणजे. आणि आम्ही त्याच्यात काही कसर ठेवत नाही, तिला जे जे हवं ते आम्ही तिला करून देतो आणि ती एकदम सुंदर सुंदर पदार्थ करून आम्हाला नेहमी खायला घालत असते. तर ही सकाळची वेळ आहे. सकाळच्या वेळी मस्त चहा आणि पोहे. आम्ही चहा तर घरात बनवत नाही, पण कोणी आलं की मग आम्ही पितो. ती ती खूपच चांगला चहा बनवते, त्यांच्या हातचा पितो. आणि माझी मैत्रीण पण आहे, ती आली की ती आणि मी मिळून आम्ही चहा बनवतो. त्यामुळे तेव्हाच चहा पिणं होतं, अदरवाईज काय चहा बनवणं होत नाही तसं. तर हे सगळे पोहे करून झाल्यानंतर म्हणजे तिने काय केलं बघा, आधी मीठ टाकलं आहे कांद्यामध्ये, म्हणजे कांदा पटकन शिजतो असं तिचं म्हणणं आहे. पण मला आधी मीठ टाकायला भीती वाटते, जर जास्त झालं काय झालं, आपला अंदाज चुकतो ना मिठाचा. पण तिचं तसं नाही आहे, तिला ते करून करून पूर्ण छान सवय झाली आहे. तर आम्ही जरा असं बसून गप्पा टप्पा मारत होतो. विवेकच्या काही आठवणी ती सांगते, ते आपण ऐकूया.
त्याचे पण आहे केस होते. आम्ही काय करायचो, बसल्या बसल्या ना असं बसल्या बसल्या असा रबर
हे बघ, केस नाही आहे त्यावेळी.
हा, तशीच करायची.
लावायचो आणि त्याला फुलं बिलं लावायचो, टिकल्या लावायचो, काय काय करायची पोरं माहिती का?
पप्पूला सांगितलेलं आज सकाळी ये, संध्याकाळी जा.
पोरीला
पण मुंबईत राहून हे एवढे केस.
एक आपण लहान असताना आपल्या पप्पांसोबत एक गोष्ट घडली होती, ती सगळ्यांना सांगतो आहे, ती आपण ऐकूया.
आम्ही झोपलो आणि ना पप्पा इले वर आणि बडबडत इले, नाही नाही त्या जागा चालला ना माका अजिबात पटना नाही, या नाही का नाही चालू आहे पप्पा. पप्पा इले, लाईट लावल्यानी बंद केल्यानी परत पप्पा. आणि आई सांगितलं जा तेल घाल माझ्या डोक्यावर. तर आई का का हो नाही सू नाही नाही ठीक आहे तुम्ही नाही घालू ना तेल नको घालू, मी माझा बघतोय काय का. आणि पट खाली ना दोन बॉटल होत्या तेलाच्या, एक ती आपली बॉटल असते ना, असं केलं की ती तेल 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 पडतं ना.
तेलाच्या दोन.
आणि हा तर ती त्यांनी दुपारी बघितलेली बॉटल नाही होती.
मोदलीवाली.
तर ब- म्हणतात नाही नाही माका माहित हा फटकाली बॉटल हा. आणि बोलतात ना माका माहिती हा तुम्ही सगळे जागे आहात पण नाटकं करतात. सगळे जागे होतो हा, या सगळे जागे होतो आम्ही. आणि तो आणि पप्पा बडबडत बडबडत येते नाही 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 शोधले नाही काळोखात आणि घेतले नाही त्याला घेतले नाही आणि डोक्यावर ओतले नाही हो असा डायरेक्ट तेम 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 सगळा तेल ना पप्पाच्या असं पडलं की बॉटलच ओतली डोक्यावर.
सगळ्याला.
पप्पा बोलले हो ह्या कसला तेल टाकलं सगळा ओतला. आणि आम्ही जे फुटलो ना
सगळ्या हसायला लागल्या.
आम्ही जे फुटलो ना म्हणजे असे हसायला लागलो ना सगळे चादरे हलतो सगळे.
आणि एकच ठेवला आता घेऊ ना अजून दोन तीन.
आणि आमची लताताई गो ऐकर
नको नको, एकच भर.
ए आता माझा घे.
बोला ए बाबा नको तरी माका
ए पप्पा ना मा- माझा घे.
आणि आमचा बेबे आणि आमची लताई आणि आमचे भाऊजी,
हे माझं घेणार आहे. हे माझं घे.
ही आमची सोनी
बंद करायचा कुकर.
कुकर झाला?
आज चपात्या बनवते.
किती शिटायला?
एक मीनवाईल मी आमच्या टेरेसवर आले होते पाण्याची टाकी बघायला.
एक.
ॲक्च्युली पाणी येतंय नाही येतंय असं. आणि हे आमचा जो आहे हा आमच्या बा आजूबाजूचा एरिया आहे. सोसायटी आहेत इकडे ॲक्च्युली आणि बिल्डिंग्स कमी आहे, थोडंसं आतमध्ये आहे ना गाव गावासारखं, त्यामुळे असे सकल सकल एक एक अशी रो हाऊस टाईप इथे आहेत. पण मस्त आहे एरिया, चांगला आहे. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण ओटा आवरून घेतला, सगळे कपडे साफ केले, गॅस सगळा पूर्ण साफ केला, सिंक साफ करून घेतलं. आणि त्याच्यानंतर जरा आराम करायला किंवा गप्पा टप्पा करायला आम्ही सगळेजणं बसलो. तर सोनी खूप छान मेकअप करते आणि ती राणीचा मेकअप करते. आणि मी म्हटलं तिला मला पण दाखव करून, मला पण शिकता येईल तुझ्याकडून. मला बेसिक मेकअप येतो पण काही छान छान गोष्टी दुसऱ्यांकडनं शिकता आल्या तर काय वाईट आहे, है ना. तर ती मेकअप करते आहे. ही इकडे काहीतरी मेहंदी काढत होती. नानू म्हणतो आम्ही तिला, तिचं नाव आहे भाग्यश्री आणि ती छान मेहंदी काढते आपल्या मावशीला. ही विवेकची दुसरी बहीण आहे, तिला ती मेहंदी काढते. तर ह्यांचं मेहंदीचं काम चालू होतं. तर बाकी सगळे पुरुष मंडळी ॲक्च्युली पत्ते खेळायला बसले होते. मी पण त्यांच्याबरोबर एक दोन डाव पत्त्यांचे खेळले, मेंढीकोट वगैरे. आणि असा आमचा हे दोन दिवस माझे खूप छान गेले, मला खूप आवडलं. सगळेजण आमच्या घरी आले. असेच व्लॉग पाहण्यासाठी मला फॉलो करत राहा. Bye bye.